मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावीत दे दानबना नाहीत <laughs> त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते त्याला त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावी दानवन येत <प्राँगा> मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्ला हाफिस असं आहेत बरोबर ना तर या गोष्टी त्यांनी सांगून येत माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील <स्था> काय म्हणायचं त्याच्यावर सगळ्यावर कसं बोलायचं रे